नमस्कार. आजचा विषय आहे अजीर्ण. बऱ्याच लोकांनी मला मेसेजेस केले की आम्हाला अजीर्ण हा विषय जरा थोडासा समजून सांगा आणि याच्यावर काय उपाय रोजच्या रोज आम्हाला करता येतील, कारण काही जणांना वरचेवर अजीर्ण होतं तेव्हा एक कंटिन्युअस कुठलं मेडिसिन आपल्याला घेता येईल अशा पद्धतीनं बऱ्याच जणांचे कॉमेंट्समध्ये काही प्रश्न आले होते. तर त्या संदर्भातला आजचा व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे. आता अजीर्ण ही एक प्रकारची कॉमन गोष्ट आहे. अजीर्ण म्हणजे काय, जे तुम्ही खाताय त्याचं जीर्ण होत नाही, पचन होत नाही. तर ह्याच्यावर तुम्हाला काय केलं पाहिजे आणि नक्की काय औषधं घेतली पाहिजेत ह्या संदर्भातली मी सगळी माहिती आपल्याला सांगणार आहे. मी आहे डॉक्टर राजोपाध्ये, आपण पाहतात SHAKALYA KATTA. सुरुवातीला अजीर्ण ज्या ज्या लोकांना आहे त्या त्या लोकांना मी काही सोपे उपाय सांगणार आहे. ते अतिशय साधे, सगळ्यांना बहुतांशी माहीत आहेत, पण हे अजीर्णावर आहेत अशी गोष्ट लोकांना माहीत शक्यतो नाहीये. म्हणून त्यांच्याकरता एक उपाय असा आहे की तुम्ही आवळा, हिरडा, भेडा ह्याचं एकत्रित केलेलं जे चूर्ण असतं त्याला त्रिफळ असं नाव आहे आणि हे चूर्ण सर्वदूर बाजारामध्ये कुठल्याही मेडिकल स्टोअर्समध्ये उपलब्ध असतं. ते चूर्ण रोज रात्री तुम्ही एक चमचा घ्यायचं आहे. ते डायरेक्ट घ्या किंवा गरम पाण्यामध्ये टाकून पिलं तरी चालेल, किंवा डायरेक्ट घेतलं तर त्याच्यावरनं थोडंसं गरम पाणी प्या. रात्री झोपताना जेवण झालं की रोज ते तुम्ही घ्या. ह्याच्यापासून तुम्हाला अजीर्ण हा विकार बऱ्याच अंशी कमी होईल, पोटामध्ये गॅस होणार नाही व नळाश्रित जे वायू होतात आपल्या पोटामध्ये त्यामुळं पोट फुगी व्हायला लागते, ती सुद्धा ह्या औषधानं अतिशय कमी येते. आता हे जे त्रिफळा आहे, हे त्रिफळा एक प्रकारे रसायनी सुद्धा आहे, ह्याचे अनेक अन्य उपयोग सुद्धा आहेत आणि ते फायदे सुद्धा तुम्हाला ॲटोमॅटिक मिळत जातील. त्यानंतर प्रश्न येतो की हे चूर्ण जर लहान मुलांना अजीर्ण झालं तर कसं काय देणार, ती लोक मुलं कशी काय घेणार, ती घेत नाहीत. मग ह्यांच्याकरता एक साधं औषध आहे, ते म्हणजे कुमारी असो नंबर तीन.
कुमारी आसव नंबर एक जे असतं ते मोठ्या माणसांसाठी, मोठ्या माणसांनी जरी घेतलं अजीर्ण लोकांनी झालेल्या लोकांनी तरी सुद्धा चालेल, पण शक्यतो लहान मुलांमध्येही आसवारिष्ट हे पातळ औषध आहे ते, त्यामुळे लहान मुलांमध्ये कुमारी आसव नंबर तीन द्यायचं. आता हे कुमारी आसव नंबर तीन जे आहे हे इतर काही गोष्टींवर सुद्धा चांगल्या पद्धतीनं मुलांचं काम करतं. आता मुलांना जनरली काय असतं, सर्दी खोकला पडसं हे कॉमन असतं. त्याचबरोबर अजीर्ण जर असेल तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या औषधामध्ये तुमच्या कव्हर होऊ शकतात. आता याची मात्रा काय, तर सर्वसाधारणपणे पाच वर्षाच्या आतील जर मूल असेल तर एक एक चमचा तीन वेळा समभाग पाण्यातनं, कोमट पाणी एक चमचा, एक चमचा औषध असं तीन वेळा दिवसातनं द्या. पाच वर्षाच्या पुढं ते बारा वर्षापर्यंत जर असेल तर त्याला तुम्ही दोन दोन चमचे तीन वेळा द्या. जेवणानंतर घ्यायचे, सकाळच्या खाण्यानंतर, दुपारच्या जेवणानंतर, रात्रीच्या जेवणानंतर, असं तीन वेळा तुम्ही कोमट पाण्याबरोबर त्या मुलाला तुम्ही द्यायला हरकत नाहीये. आता काही जण म्हणतील की आम्हाला हे दुकानातनं आणा करा, घरातलाच काही उपाय असेल तर तुम्ही घरातलाच काहीतरी सुचवा. तर त्यांच्याकरता साधा उपाय असा आहे की ओवा घ्या आणि थोडासा ओवा, चिमटभर ओवा तुम्ही तोंडात टाका आणि वरनं गरम पाणी प्या, तरी सुद्धा अतिशय चांगला उपयोग पोटातील गॅसेसवर, अपचनावर, अजीर्णावर त्याचा चांगला उपयोग होतो. हे जेवणानंतर घ्यायचे मात्र. त्यामुळे हे तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्यात. अजीर्ण झाल्यानंतर तुम्ही काय करायचंय आणि ह्या तुम्ही नित्यनियमानं केल्या तरी चालतात. ओव्यामध्ये फक्त एकच गोष्ट असते, थोडी उष्णता वाढण्याचा संभव असतो. त्यामुळं समजा रात्रीत्रीचं अजीर्ण झालंय तर त्यांच्यासाठी ओवा वगैरे हे गोष्ट ठीक आहे, पण तुम्ही त्रिफळा चूर्ण आणि लहान मुलांमध्ये कुमारी आसव नंबर तीन असं रेग्युलर जरी वापरात ठेवलं तरी सुद्धा शरीराला अनेक फायदे मिळू शकतात. अनेक दिवस घेतलं तरी चालतं. अशा पद्धतीची ही दोन औषधं मी तुम्हाला सांगितलेली आहेत. आता त्यानंतर एक दुसरा महत्त्वाचा भाग याच्यामध्ये असा येतो की अजीर्ण होतं का, त्याची काय कारणं आहेत? तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे म्हणजे तुम्हाला भूक नसताना जर तुम्ही खाल्लं, म्हणजे तोंडाला चव आहे आणि ती चव चवीसाठी खाल्लं, पोटाला भूक आहे का नाही याचा विचार न करता जर तुम्ही खाल्लं आणि अवेळी खाल्लं, म्हणजे एक म्हणजे भूक नसताना खाणे, दुसरं म्हणजे तुम्ही अवेळी खाल्लेलं आहे किंवा भूक निघून गेली, भूक लागली होती पण भूक निघून गेली, आता तरीसुद्धा वेळ झाली म्हणून मी खाल्लं, अशा पद्धतीत जर तुमचं खाणं आलं असेल तर तुम्हाला अजीर्ण शंभर टक्के होणार.
त्याच्यानंतरचा एक मुद्दा असा येतो की जेवणानंतर लगेच पाणी भरपूर पिण्याची सवय असते बऱ्याच जणांना, तर ती जर तुम्हाला असेल तर ते तुम्ही टाळलं पाहिजे. जेवणानंतर तुम्ही दोन तास पाणी पिलं नाही पाहिजे. तुम्ही जेवणामध्ये थोडं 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 पाणी घ्या. अन्न व्यवस्थित घुसळण्यासाठी, अन्न व्यवस्थित एकजीव होण्यासाठी दोन घास तीन घास खाल्ल्यानंतर एक दोन घोट, तीन घास खाल्ल्यानंतर एक दोन घोट असं तुम्ही पाणी घेत राहा. त्याचा चांगला पचनाला उपयोग होतो, अतिशय सुरेख त्याचे परिणाम शरीरावर दिसतात. म्हणून आयुर्वेदामध्ये एक वचन पण दिले याच्यावर, अजीर्णे भेषजम वारी जीर्णे वारी बलप्रदम भोजनेच्या अमृतम वारी भोजनांते विषप्रदम. म्हणजे अजीर्ण ज्या ज्या वेळेला तुम्हाला होतंय त्या त्या वेळा नुसतं अन्न न घेता नुसतं पाणी घेणं हेच एक प्रकारचं औषध आहे असं आयुर्वेद सांगतो. जीर्णे वारी बलप्रदम म्हणजे अन्न जिरून झाल्यानंतर, म्हणजे अन्न खाल्ल्यानंतर दोन अडीच तासानंतर पाणी पिणं हे बलकारक आहे. भोजनेच अमृतम वारी म्हणजे भोजनामध्ये जर तुम्ही पाणी पिलं तर ते अमृता समान आहे. आणि भोजन झाल्या झाल्या लगेच जर पाणी पिलं, भोजनांते विषप्रदम म्हणजे भोजनानंतर लगेच जर पाणी पिलं तर ते तुम्हाला विषा समान आहे. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगणार आहे इथं असा की तुम्ही अन्न तयार झालं, अन्न तयार करून झालं आणि त्या अन्नाला तीन तास उलटून गेले तर ते अन्न पचायला जड होतं. मॅक्झिमम तुम्ही किती वेळ अन्न ते ठेवू शकता? तीन ते साडेतीन चार तास जास्तीत जास्त. हा, आता याच्यामध्ये पोळी भाकरी जी आहे ती तुम्ही आठ ते दहा तास ठेवली तर ती काही फार मोठी शिळी होत नाही. पण जे भाज्या वगैरे तुम्ही जे पातळ भाज्या, घट्ट भाज्या असं जे बनवून ठेवता त्याला जर तीन तास उलटून गेले तर ते शिळं बनतं. त्याच्यावरचे जे काही अग्नीचे संस्कार झालेले आहेत ते संस्कार नष्ट बनता नष्ट होतात आणि तेच अन्न तुम्हाला जड होतं पोटाला, त्याचं पचन होत नाही. किंवा प्रिपेअर्ड केलेलं असेल, थोडंसं प्री प्रिपेअर्ड ज्याला म्हणतात. आता उदाहरणार्थ तुम्ही हॉटेलमध्ये गेला, हॉटेलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जे काही अन्न मिळतं त्यामध्ये प्रिपरेशन आधी करून ठेवलेलं असतं, ते नुसतं मिसळून देतात तुम्हाला. तर ते प्रिपरेशनमध्ये काय करून ठेवलेलं असतं, तर तुम्ही समजा राईस मागितला तर राईस ऑलरेडी तयार असतो. त्याच्यामध्ये जे काय तुम्हाला ज्या पद्धतीचा राईस पाहिजे त्या पद्धतीचे मसाले, माल, भाज्या काय असेल ते मिसळून तुम्हाला देतात. त्या भाज्या सुद्धा ऑलरेडी शिजवून झालेल्या असतात. म्हणजे पर्यायानं ते अन्न हे शिळच असतं.
तुम्हाला जे गरम फक्त करून आणून देतात, तुम्हाला वाटतं ताजं अन्न आहे, तर तसं नाहीये. आपण जे घरात ताजं ताजं जे बनवतो तेच खरं ताजं अन्न आपल्या देखत बनलेलं असतं. आपल्या घरातल्या कोणीतरी आपल्या आईनं बहिणीनं केलेलं असतं, तेच अन्न शरीराला अतिशय चांगलं पोषक असतं आणि सुपाच्य असतं, सहज पचतं. तुम्ही बऱ्याच जणांनी हे अनुभव घेतले असेल की तुम्ही हॉटेलचं खाणं खाल्लं आणि दुसऱ्या दिवशी जरा अंग जड आलं, ढेकर येत आहेत, असं भरून आल्यासारखं वाटतंय, म्हणजेच ते अन्न पचत नाहीये. त्यामुळे शक्यतो तुम्ही ताजं अन्न खाण्यात ठेवा, शिळं अन्न खाऊ नका. हा त्याच्या मागचा सांगण्याचा उद्दिष्ट असा आहे. त्याच्यानंतर जेवणानंतर तुम्ही लगेच थोडीशी झोप घेतली. जेव्हा जेवला आणि ग्लानी आली, ग्लानी आली एक दहा पंधरा मिनिटात लगेच झोपून गेला तरी सुद्धा तुम्हाला अजीर्ण होणार आहे. <clears throat> त्यामुळे जेवणानंतर लगेच झोपू नका. जेवणानंतर शतपावली करा, म्हणजे तिथल्या इकडे घरातल्या घरात थोडंसं इकडे तिकडे फिरा, एक पाऊण एक तास साधारणपणे जाऊ देत. आणि तासाभरानं तुम्हाला ज्या वेळेला तुम्हाला थकल्यासारखं ग्लानी आल्यासारखं वाटायला लागतं त्यावेळेला तुम्ही डाव्या कुशीवर झोपायचं पहिल्यांदा, तर तुम्हाला अजीर्ण होणार नाही. जेवल्यानंतर लगेच जर तुम्ही झोपला तर तुम्हाला नक्कीच अजीर्ण होतं. आता अजीर्ण का होऊन द्यायचं नाहीये, अपचन का होऊन द्यायचं नाहीये, तर पोट हे संपूर्ण आजारांचं मूळ आहे. जे जे तुम्हाला शरीरामध्ये आजार होत आहेत त्याचं कारणच मुळात अजीर्ण आहे. त्यामुळं त्या बाबतीत तुम्ही सर्वांनी खबरदारी घ्याल. मी ही सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही अनेकांना ही माहिती शेअर करा. SHAKALYA KATTA हा जर माझा चॅनल तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.